या ठिकाणी होत असतं. हे जर विचार केला पारंपरिक पद्धतीने ज्या ज्या प्रकारे आपण ज्यांना अविनाश पाटील किंवा पाटील इतर मंडळी यांच्या समवेत आपण या ठिकाणी त्यांच्या घरापासून ते या ठिकाणी वाजत नैवेद्य घेऊन येत असतो आणि ब्राह्मणांच्या हस्ते या होलिका याचं पूजन होऊन हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असतो. त्याप्रमाणे आपण सर्वजण या कार्यक्रमात आला, सहभागी झालात. आपल्या गावची ग्रामनेते दीपक शेटावटी, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर शेळके आमचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे आपण सर्वजण या ठिकाणी आलात, पत्रकार आलेत, कॅप्टन साहेब आलेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुजाऱ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारची पूजा साहित्य केलेलं आहे आणि ब्राह्मणांनी सुद्धा आपली कार्यक्षमता ती योग्य प्रकारे केली. सर्वांचा आभार.
सर्वांना आपल्या हनुमान देवस्थान आणि राजुरी ग्रामस्थांच्या वतीनं या होलीच्या पूजनाच्या निमित्तानं उपस्थित असणारे राजगावचे माऊली शेठ शेळके, देवस्थानचे अध्यक्ष मुरली शेठ, सर्व मान्यवर देवस्थान कमिटीचे आणि ग्रामस्थ मंडळी, अगदी अनादिकालापासूनचा हा कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी साजरा होत असतो. आणि मी एवढीच विनंती करेन की ह्या होळी दहनामध्ये ही गावातली संकटं प्रत्येक व्यक्तीवर असतील, कुटुंबावर असतील किंवा गावावर असतील, जे काही संकट असतील किंवा अनेक काही असतील ते ह्या होळीमध्ये त्याचं दहन होऊन संपूर्ण गाव आणि संपूर्ण गावातील कुटुंब हे आनंदी आणि सुखी समाधानी व्हावं एवढीच मी ह्या होळीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं या होळी मातेला शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.